गणेश उत्सव अवघ्या 2 दिवसांवर आलेला आहे आणि यामध्ये पालिकेच्या माध्यमातून अनेक असे काम आता सध्या आपल्याला बदलापूर शहरामध्ये होताना दिसत आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण आता उल्हास नदीवरती आलेलो आहोत. उल्हास नदीवर जर तुम्ही बघत असाल तर गणेश उत्सव जो आहे 27 तारखेला असणार आहेत. अर्थात काही ठिकाणी जे आहेत काही जणांच्या घरी फक्त 1.5 दिवसांचा गणपती बाप्पा असतो आणि त्याचमुळे जे आहे विसर्जनाची देखील लवकरात लवकर तयारी व्हायला पाहिजे. याचमुळे जे आहे पालिकेच्या अंतर्गत आता इथे आपल्याला दिसत नसेल, कदाचित अंधार आहे, परंतु बघावं तर लागेलच आपल्याला. इथे कृत्रिम तलावाची जी आहे ती देखील व्यवस्था आता करण्यात आलेली आहे. मात्र पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह हा निर्माण होतो आहे की आता साधारणतः वाजलेले आहेत 8:30च्या सुमारास टाइम झालाय आणि आज देखील आपल्याला उल्हास नदीच्या तीरावर जे आहेत उल्हास नदीच्या किनाऱ्यावरती आपल्याला एकही पथदिवा जो आहे तो चालू दिसत नाहीये. आणि आता 2 दिवस म्हणजे 27 तारखेनंतर जे आहे 24, 25, 26, 27 म्हणजे 2 ते 3 दिवसानंतर जे आहे गणेश उत्सवाला सुरुवात होते. तर 1.5 दिवसाचा गणपती म्हणजे 27, 28 तारखेला जे आहे साधारणतः इथे आपल्याला पूर्ण प्रमाणामध्ये गर्दी बघायला मिळेल. तर त्या दिवशी सुद्धा या उल्हास नदीची परिस्थिती जी आहे अशीच असणार आहे का, हा खरं तर खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. छोटे छोटे जे गणपती असतात, गणपती बाप्पा असतात ते कृत्रिम तलावामध्ये जे आहे विसर्जन केले जातात, परंतु मोठ्या मोठ्या ज्या मूर्ती असतात तर त्यांना उल्हास नदीमध्ये जे विसर्जन त्यांचं केलं जातं. मात्र उल्हास नदीच्या किनाऱ्यावरती जरी कृत्रिम तलाव बांधलेला असला तरी सुद्धा पथदिव्यांची व्यवस्था झालेली आपल्याला अजूनही दिसत नाहीये. पण उल्हास नदीचा जो नवीन पूल आहे त्याच्यावर सुद्धा एकाही ठिकाणी आपल्याला प्रकाश दिसत नाहीये. मग आता ही जी तयारी आहे ती पालिकेच्या अंतर्गत आणि महावितरण सगळ्यात मोठा भाग या ठिकाणी आहे, तर त्यांच्या अंतर्गत खरंच हा वीज पुरवठा सुरळीत या ठिकाणी केला जाईल का, हा पुन्हा एक खूप खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण शेवटी जो आहे गणेश उत्सव म्हटला तर आपल्या बदलापूरसह संपूर्ण ठिकाणी जो आहे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, परंतु उल्हास नदीवरती आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी दिसते. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. ठिकठिकाणी असलेले खड्डे जर आपण बघत असाल तर खड्ड्यांचं प्रमाण देखील तेवढ्याच प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. त्याला देखील पालिका प्रशासन कशा पद्धतीने सज्ज असणार आहे हे बघणं देखील आता तेवढंच गरजेचं असणार आहे. अजून महत्वाचं म्हणजे आपण बघत आहात की उल्हास नदी जी आहे ती खराब व्हायला नको, ती दूषित व्हायला नको, यासाठी जे आहे कलश कुंडी या ठिकाणी ठेवलीच गेली पाहिजे. ती आता अजून सुद्धा आपल्याला दिसत नाहीये. इव्हन फक्त गणपती विसर्जनाच्या वेळेसच नाही तर नेहमी जी आहे नेहमी या ठिकाणी कलश कुंडी आपल्याला दिसली पाहिजे, जी की दिसत नाही आणि अजूनही तिची व्यवस्था केलेली नाहीये. तर लवकरात लवकर जर कलश कुंडीची व्यवस्था केली तर होऊ शकते की उल्हास नदीमध्ये जे काही फळं टाकतात, फुलं टाकतात त्यांचं प्रमाण कमी होईल आणि नाहीतर इकडे तिकडे आजूबाजूला कुठेही फेकलेलं असतं आणि तेच पूजा केलेली जी फळं फुलं आहेत तिच्या खाली पायावर देखील ती पायाखाली येतात आणि अपमान देखील होतो. तर याच्यावरती या सगळ्याच गोष्टींवरती आता पालिका प्रशासन असू द्या, स्थानिक प्रशासन असू द्या, कशा पद्धतीने तयारी करणार आहे हेच खरंच बघणं आता महत्वाचं आहे.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. तुमच्या प्रभागात देखील, तुमच्या विभागात देखील सार्वजनिक गणपती उत्सव साजरा करतात का आणि गणपती येण्यासाठी रस्ते व्यवस्थित आहेत का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. कारण रस्ता जर व्यवस्थित असला तर गणपती बाप्पा आपल्या सोसायटीपर्यंत म्हणा, नाही तर आपल्या मंडळापर्यंत जे आहे मंडळाच्या मंडपापर्यंत व्यवस्थित येऊ शकतात. परंतु रस्तेच खराब असतील तर यंदाच्या वर्षी गणपती बाप्पालाही असं वाटेल की उंटाची स्वारी करतो आहे, मूषकची नसून. तर तुम्हाला काय वाटतं आहे तेही नक्कीच सांगा. हा, बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.